पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात पोलिसांच्या आशीर्वादानं अवैध धंदे सुरू असल्याची तक्रार यवत इथल्या महिला करतायत. नंदा यादव यांच्या नेतृत्वाखाली याच्या विरोधात आंदोलन करून या प्रकाराकडे सर्वांचं लक्ष वेधलंय.
दौंड तालुक्यातील यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदेशीर दारू, मटका, जुगार, सोरट, हॉटेलमध्ये विनापरवाना दारू विक्री, बेकायदेशीर चकना सेंटर, अनधिकृत वाहतूक सर्रास चालू असल्याने भारतीय राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टीच्या महिला कार्यकर्त्यांनी यवत पोलीस ठाण्यासमोर आज धरणे आंदोलन सुरू केले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडीच्या सौ नंदा यादव यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
मी तीन पत्र दिले तिथं ये यवत ह्यांना पोलीस स्टेशनला, पण त्यांना हे बिलकुल दखल घेतली नाही. कुठं पत्र टाकतात ते पण माहिती पडत नाही. आता हे चौथं पत्र आहे माझं, म्हणून मी आंदोलनची तारीख पण आजची दिली होती, तरी त्यांना माहीत नाही. आणि सगळीकडं म्हणजे धंदे चालू आहेत, महिलांना खूप त्रास आहे त्याचा. दारू, मटका, महिलांचे मिस्टर सगळे पैसे तिथं उडवतात, महिलांना घरामध्ये किती त्रास होतो, लहान मुल मुलांचा हाल होते त्यांचं, म्हणून साठी मला हे करायचं आहे सगळं बंद.
यावेळी येथील महिलांनी अवैध धंदे सुरू असल्याचे पुरावेच मीडियासमोर दाखवले. महिला आणि मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त करणारे अवैध धंदे तातडीने बंद होणार की नाही असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे फोफावलेत. याबाबत यवत पोलिसांनी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये असे कुठलेही धंदे चालू नसल्याचे लेखी पत्र संघटनेस द्यावे अशी मागणी यावेळी महिलांकडून करण्यात आली आहे. यावेळी सौ नंदा यादव, सुरैया खान, अर्चना जाधव, दुर्गा रॉय, निकिता यादव, अजित कानडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. प्रतिनिधी Abbas Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Daund.